पुढल्या बातमीकडे. अभिनेता Salman Khan गोळीबार प्रकरणात आरोपी मोहम्मद रफिक चौधरीला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. Salman Khan गोळीबार प्रकरण, सलमान खानच्या घरावरती गोळ्या झाडण्यात आल्या होत्या आणि या प्रकरणामध्ये Mohammad Rafiq Chaudhary या आरोपीला पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया. आमच्या प्रतिनिधी अपर्णा गुरव आत्ता आपल्यासोबत आहेत. अपर्णा, सगळ्यात मोठी घडामोड आत्ताच्या घडीची आपल्याला म्हणता येईल, या आरोपीला अटक करण्यात आली. हा आरोपी कोण आहे, त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
अभिनेता Salman Khan यांच्या घराबाहेर 14 एप्रिल रोजी गोळीबार झाला होता. तर या गोळीबारमधला पाचवा आरोपी मोहम्मद गोळीबार झाल्यानंतर हा आरोपी फरार झाला होता. तर त्याला आता राजस्थानमधील पोलिसांनी अटक केलेली आहे आणि आता या आरोपीला 11 मे रोजीपर्यंत त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. हा जो आरोपी आहे तर हा लॉरेन्स बिश्नोई टोळीचा सदस्य देखील आहे आणि हा जो आरोपी आहे गोळीबार करणाऱ्यातले जे लोक आहेत तर त्यांना आर्थिक मदत केलेल्याचा आरोप या मोहम्मद रफिक चौधरीवर लावण्यात आलेला आहे.
धन्यवाद अपर्णा, आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.